श्री स्वामी प्रकट दिन कथा. उधळा गुलाल वाजवा रे नगारे, त्रिलोक्यचे स्वामी आज धरतीवर आले. अनुसुयेचे तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी. अशक्यही सारे करीतो शक्य एका क्षणात, भिवू नकोस मी पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रकट दिनाविषयीची खरी हकीकत काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामीसुत नावांचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या तर त्यांचा अनुभवावरून आपल्याला समजेल की स्वामी कसे प्रकटले. तर स्वामीच्या प्रकटण्याची हकीकत काय आहे? शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचा गाव होते. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भाऊजाईबरोबर राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तेथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्यात एक छोटेसे गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खूप खिशामध्ये गोट्या भरून तेथे जायचा आणि गणपती बरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानू लागला मानू लागला. त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असे एक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्रशुद्ध द्वितीया आणि विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीने ह्याही दिवशी गेला गणपतीबरोबर पण अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे, आणि तरच सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या व ते बोलले, बाप्पा रोज मी तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचंच. बस इतकेच त्याच्या तोंडातून शब्द निघतच धरणी कपित होऊ लागली आणि सर्वत्र ढग जमून ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज. आणि तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उद्धार दिल्या आणि परत भेटण्याचे भेटण्याचे वचन देऊन तेथून ते गुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून चोवीस किलोमीटर अंता अंतरावर छेलीखेडा नावाच्या भागा गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आत्ता शंका ही उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली, पण या गोष्टी गोष्टीच्या मागचा उलगडा असा झाला की कोकणातील हरिभाऊ हे अक्कलकोटला आले होते आपल्या इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तेथे काही दिवस वास्तव्याला होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले, मांडीवर घेतले, सांगितले की आजपासून तू माझा सूत झालास, सर्व घरदार घरदार सोडून दे आणि दया क किनारी माझ माझी ध्वजा उभ्या उभी कर. हे ऐकून हरिभाऊ हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते येथे इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत. हे पाहून त्यांना थोडं थोडं रडू आलं त्यांना.
तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की रडतोयस काय? माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरवून बघू. आणि ज्यावेळी हरिभाऊने तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातीलच एक आपलाच जन्म आठवला. विजयसिंग म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर तो पूर्व अवतार होता. आणि त्यानंतर या सर्व गोष्टीचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव सोमीसुत महाराजांनी सुरू केला आहे. ज्यावेळी सोमीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, सोमीसुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते, माझा बळ मी सदेह ज्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते सोमीसुताच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. तर ते पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली कुंडली बनवण्याचे काम सुरू केले आणि काही दिवसातच कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकट दिनाचा मजकूर वर प्रमाणे होता. तर ती कुंडली घेऊन स्वामीपाशी आले तेव्हा तेथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षदा, तुळस, फुले वगैरे पाहून सर्व सर्व देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती. आणि कुंडली पाहून स्वामींनी खूप खुश आणि नानांचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात हातात त्यांच्या ठेवला आणि त्यांच्या हातावर विष्णू पद उमटले. स्वामींचे आत्मलिंग आणि त्यांच्या हयातीपर्यंत होते त्यांच्या हातावर. याचा अर्थ स्वामींनी आणि आजही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव ओळख लपवून चंचल दिगं भारती दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. स्वामी समर्थ प्रकट दिन आपल्या सर्वांसाठी खूप मोठी महापर्वणीच अक्कलकोट परब्रह्म आपल्या सर्वांच्या पूर्वपुण्याईने आपल्याला प्राप्त झाले होते. या भूतलावर अवतरणी होऊन सर्व जगावर अनंत उपकार करणाऱ्या परमब्रह्माचा प्रकट दिनाची क स्वामी समर्थ महाराजांची प्रकट दिनाची कथा नक्की आपल्या जीवनामध्ये एकदा तरी ऐकावी. तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन कथा घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.